राज्य पातळीवरच्या अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना आम्ही सरळ करतो तर तालुका पातळीवर ते काही अडचणीचे नाही नागरिकांचे प्रश्न न सोडवणाऱ्या अधिकाऱ्यांना आमदार पवारांनी धरले धारेवर जामखेडचे आमदार दादा पवार यांनी जामखेडमध्ये पत्रकारांशी बोलताना आजच्या जामखेडमधील आमसभेत नागरिकांच्या अधिकाऱ्यांसंदर्भातील तक्रारी छगन भुजबळ यांचे आरोप आरक्षण अतिवृष्टी नुकसान पडळकर यांसह राज्यातील विविध विषयांवर परखडपणे आपली भूमिका मांडली आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या मतदारसंघात आमसभेचं आयोजन केलं होतं या आमसभेच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न आणि समस्या सोडवण्यात आल्या यावेळी बोलताना पवार यांनी सांगितले की अधिकारी चुकीचं वागत असेल तर त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम आम्ही करत असतो आणि केलेलं आहे राज्य पातळीवरच्या अधिकाऱ्यांना आणि नेत्यांना आम्ही सरळ करतो तर तालुका पातळीवर ते काही अडचणीचं नाही मात्र सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही मात्र खराब अधिकाऱ्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही आता लोक देखील चिडलेली आहे किती वेळा अधिकाऱ्यांना विनंती करायची त्यामुळे आता त्यांच्यावर कारवाई किंवा आंदोलन अशा पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आंतरवली सराटी येथे झालेल्या दगडफेकीवरून छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदारांवर आरोप केला याबाबत बोलताना राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका करताना कदाचित छगन भुजबळ यांचा अभ्यास जरा कच्चा आहे छगन भुजबळ यांना आणि नागरिकांना देखील माहीत आहे की कोणीतरी पोलीस प्रशासनाला आदेश दिला आणि मगच तेथे लाठीचार्ज झाला तुम्ही एकीकडे एक देवेंद्र फडणवीस यांची प्रशंसा करता मात्र देवेंद्र फडणवीस त्यावेळी गृहमंत्री होते आणि तेथे असणारा पोलीस हा केवळ गृहमंत्र्याचाच आदेश पाळू शकतो त्यामुळे कोणत्याही समाजाचा कितीही मोठा नेता असला तर या प्रकरणात कोणीही राजकारण करू नये किंवा लाठीचार्जचं समर्थन करू नये असं रोहित पवार यांनी सांगितलं दादा आज जी आमसभा झाली तर तसं पाहिलं तर जनतेचे जनतेने खूप आज अधिकाऱ्यांच्या बरोबर पाडा वाचला तुम्ही ते ऐकलं परंतु तुम्ही विरोधी पक्षात तर याची जर सुधारणा नाही झाली तर त्या संदर्भातलं तुमचं काय आंदोलन नवीन पद्धतीचं राहणार काय बघा राज्य लेवलला जे कोणी अधिकारी नाही तर मंत्री चुकीच्या पद्धतीने वागत असतील त्यांना बऱ्यापैकी सरळ करण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे राज्य पातळीच्या नेत्यांना आणि अधिकाऱ्यांना जर आम्ही सरळ ठेवू शकतो तर तालुका लेवलला काय ते अडचणीचं नाही म्हणून बघा पुढच्या काही दिवसांमध्ये सगळेच अधिकारी खराब असतात असं नाही काही खराब असतात बहुतांश चांगले असतात चांगल्या अधिकाऱ्यांवर आमचा विश्वास आहे ब जे खराब आहे त्यांना आम्ही सरळ केल्याशिवाय राहणार नाही लोकंसुद्धा आता चिडलेली आहेत तर किती वेळ त्यांना विनंती करायची विनंतीच्या पुढे काही अधिकारी गेलेले आहेत त्यामुळे त्यांच्यावर आम्ही मोठ्या त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कारवाई नाही तर आंदोलन अशाच पद्धतीने त्यांना धडा शिकवण्याशिवाय राहणार दादा जे पडळकरांनी घेऊन पाटील यांच्या संदर्भात ते वक्तव्य केलं तर ते कसं पाहते आम्ही त्या पडळ पडळकरांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करतो खालच्या लेवलला जाऊन एवढं जर भाजपचा एखादा कार्यकर्ता आमदारकडे बोलत असेल आणि भाजपचे वरिष्ठ नेते जर शांत बसत असतील तर ह्याला असं म्हणावं लागेल की ह्याचा छुपा पाठिंबा हा भाजपचा आहे अतिशय खालच्या लेवलला जाऊन एका मोठ्या नेत्याबद्दल नाही तर कुठल्याही नेत्याबद्दल जर कोणी बोलत असेल तर हे आपल्या संस्कृतीला मराठी संस्कृतीला परवडणारं नाही शोभणारं नाही पण ह्यांना सांगणार कोण यांचे नेते छुपा जर अशा पद्धतीच्या वक्तव्याला देत असेल तर मग हे संस्कृती आपली राजकीय संस्कृती महाराष्ट्राची तळागाळाला गेली असं आपण म्हणावं दादा छगन भुजी केलं की आंतरवळीमध्ये जी दगडफेक झाली त्या बैठकीमध्ये शरद पवार यांचेच आमदार होते कदाचित त्यांचा अभ्यास जरा खेचचा आहे त्यांनाही माहिती आहे की लोकांनाही माहिती आहे की तिथं कुणीतरी आदेश पोलीस प्रशासनाला दिला एका बाजूला तुम्ही प्रशंसा देवेंद्र फडणवीसांची करता देवेंद्र फडणवीस त्यावेळेस कोण होते तो होम मिनिस्टर होते तिथं असणारा जो पोलीस अधिकारी हा कोणाचाच आदेश तिथं ऐकणार नाही फक्त होम मिनिस्टरचा आदेश ऐकणार आहे आख्या जगाने बघितलेलं आहे त्या पोलीस अधिकाऱ्याला वरिष्ठ एका व्यक्तीचा कोणाला तरी फोन आला आणि होम मिनिस्टर त्याचा त्यांच्या कार्यालयातून कुणी फोन केल्याशिवाय कुठलाही अधिकारी हा तिथं दंडाशाही तर आपण ज्याला लाठीचार्ज म्हणतो लाठीचार्ज करणार नाही उलट तिथं आदेश हा होम मंत्रालयातून आला आणि तिथं त्या पद्धतीचं वातावरण हे झालेलं आपण सर्वांनी बघितलं गरीब महिला लहान मुलं मुली वडीलधारी यांची डोकी फुटलेली ही सगळ्यांनी तिथं बघितलेलं आहे त्यामुळे कृपा करून कुठल्याही व्यक्तीला किती मोठा नेता असो कुठल्याही समाजाचा असो मराठा समाज असो ओबीसी असो नाही ते कुठेही असो जर तिथं पोलीस प्रशासनाकडनं रबर बुलेट आणि तिथं लाठीचार्ज झाला असेल त्याचं समर्थन कुणीही करू नये आणि उगाच त्याला राजकीय वळण देऊ नये देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल तुम्हाला प्रशंसा करायची तुमच्या तुमच्या राजकीय लेवलला तुम्ही करा पण आज आमचा प्रश्न असा आहे की मराठा समाजाला वाटतं त्यांना न्याय मिळाला नाही मराठा समाजासाठी मराठा भाजपच्या आणि सत्तेतल्या नेत्यांची तुम्ही एक वेगळी समिती बनवता त्याचबरोबर ओबीसी नेते जे सत्तेतले त्यांची एक वेगळीच समिती तुम्ही तिथं बोलवता त्यानंतर बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व तुम्ही मुंडेंना करायला लावता ठीक आहे त्यात थोडासा वाद आहे वंजारा वंजारा, वंजारा समाज आणि बंजारा समाज पण तो त्या लेवलला आहे त्यानंतर धनगर समाजाचं प्रतिनिधित्व हे सत्तेतले नेते करतात त्याच्याचबरोबर एक वेगळा वाद एस टी म्हणजे आदिवासी विरुद्ध इतर समाज असा एक वेगळा वाद तिथं किनमान तुम्ही करण्याचा प्रयत्न करत असता हिंदू मुस्लिम करायचा असेल तर तुम्ही तिथं राणेंना पुढे करता म्हणजे मला एक कळत नाही सत्तेतलेच लोक आज विविध समाजाचं प्रतिनिधित्व करतात आणि मला त्यांना विचारायचं आहे तुम्ही मंत्री आहात तुम्ही नेते आहात तुम्ही याच सरकारमध्ये आहात केंद्रात तुमचं सरकार, सरकार राज्यात तुमचं सरकार जरा सरकारतल्या राज्यातल्या ने, केंद्रातल्या नेत्यांना तुम्ही घेऊन बसा आणि हा मार्ग कायमस्वरूपी पार्लमेंटच्या माध्यमातून पार कसा सुटेल हे तुम्ही बघा पण तुम्ही सत्तेत असून सत्तेचा उपभोग घेत असताना तुम्ही वेगळ्या वेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करून एक राजकीय पोळी भाजपासाठी वाजवण्याचा प्रयत्न करत असाल आणि ह्याच्यात समाज समाजामध्ये वाद निर्माण करत असाल तर हे कदाबी योग्य नाही तुमच्याकडे सत्ता आहे राज्यात केंद्रात विषय सोडवण्यापेक्षा विषय चिघोलण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वजण करत आहात आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी सर्व समाजाचे आज मदतीसाठी वाट बघत आहेत युवा सगळ्या समाजाचे नोकरीची वाट बघत आहेत महिला सर्व समाजाच्या आज त्यांच्यावर अत्याचार होते त्या बाबतीत कुणी बोलणार ना फक्त समाजावर समाजा वा वाद निर्माण करून भाजप राजकीय पोळी भासते असं आमचं ठाम मत आहे दादा पावसाचे प्रमाण खूप झालेले शेतकऱ्यांचे पीक वाया गेलेले त्या संदर्भात तुम्ही आज पीक पाणी आणि पुराची पाणी केलेली तर त्या संदर्भात काय करू गरज जामखेड बरोबर मध्ये असणारे अनेक तालुके शेजारचा बीडचा जिल्हा त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर मराठवाडा खान्देश विदर्भ काय पश्चिम महाराष्ट्रातला भाग गेल्या तीन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात इथं पाऊस झालेला आहे सरसकट तिथं पंचनामे होणं हे अपेक्षित आहे आमची ती मागणी आहे शेतकऱ्याची ती मागणी आहे नांदेडमध्ये काही महिन्यांपूर्वी जी काय अतिवृष्टी झाली त्याच्याबद्दल त्यांनी निधी दिला असं आपल्याला बघायला मिळतंय किती निधी दिला आहे अख्ख्या ना नांदेड जिल्ह्यासाठी सात लाख शेतकऱ्यासाठी पाचशे कोटी रुपये दिले म्हणजे कुठले निकष वापरले इलेक्शन नंतरचे निकष वापरले आमचं म्हणणं इलेक्शन आधीचे निकष वापरा त्याच्यामध्ये समजा जिराईत भाग असेल तर साडे तेरा हजार रुपये भागायत असेल तर बावीस हजार रुपये पण आत्ताचे जे निकष आहेत जे इलेक्शन चाललं म्हणजे मतं मिळवल्यानंतरचे निकष जे आहेत जे बदललेत त्याच्यामध्ये कुठेतरी आठ हजार रुपये हे जिरायत भागासाठी आणि तेरा हजार का पंधरा हजार रुपये हे बाग आहे ते भागासाठी आणि याच्या पद्धतीनेच नांदेडचं तिथं नियोजन जे काय आर्थिक नियोजन आहे बजेटचं ते तिथं केलेलं आहे जर तिथं साडेपाचशे कोटी आत्ता हे नवीन निकषाप्रमाणे देतात तेच दे जुन्या निकषाप्रमाणे दिलं असतं तर तिथं साडेनऊशे कोटी रुपये मिळाले असते साडेपाचशे कोटी नाही अतिरिक्त मिळालं जसं त्या नांदेड जिल्ह्याचा प्रश्न आहे तसंच आमच्या या जिल्ह्याच्या मागण्यात पन्नास हजार पर हेक्टर ही मदत दिली गेली बाहेर आणि हे जे चार ट्रिगर जे विमा कंपनीने काढून टाकले आणि सरकारने त्याला पाठिंबा दिला आहे ते परत ट्रिगर आणा आणि जो विमा कंपनी बाबतीत मदत करणार नसेल तर आमची पूर्णपणे मागणी आहे की जसं विमा कंपनीने मदत केली असेल तशी मदत सरकारने वेगळी द्यावी म्हणजे नांदेड जिल्ह्याचं बोलायचं झालं तर त्याला नऊशे कोटी रुपये हे सरकारी मदतीली जुन्या जी आर पद्धतीने मिळालं असतं आणि पंधराशे कोटी हे विम्याचे मिळाले असते म्हणजे टोटल तिथं असणाऱ्या सात लाख शेतकऱ्यांना किती रुपये मिळाले असते तर दर कुठेतरी सव्वीसशे कोटी मिळाले असते जे आज पाचशे कोटीवर हो, त्यांना समाधान मानावं लागते तसंच अहिले नगर आहे तसंच आमचा मतदारसंघ आहे तसंच महाराष्ट्र आहे त्यामुळे उगाच जाहिरातीवर नटवर्ला बनण्यासाठी पैसे खर्च करण्यापेक्षा लोकनेता बना लोकांच्या अडचणी समजून खऱ्या अर्थाने त्या अडचणीत सोडा असं या नेत्यांना त्या ठिकाणी आमचं मागणी आहे प्रतिनिधी नासिर पटांचं पत्रकार अशोक नेमणकर जामखेड